मंडळ अधिकारी संघाचा विदर्भ मंडळ अधिकारी संघाचा आमच्या मागण्या पूर्ण आमच्या मागण्या पूर्ण
विजय असो. विजय असो. झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे.
विदर्भ मंडळ अधिकारी संघाच्या वतीनं आज एक दिवसीय धरणे आंदोलन प्रत्येकच जिल्ह्यातील तहसील कार्यालयाच्या ठिकाणी त्या त्या मंडळ अधिकाऱ्यांनी आयोजित केलेलं आहे. आंदोलनाची पार्श्वभूमी ही आहे की मागच्या 3 वर्षापासून मंडळ अधिकारी संवर्गाचे वेतन नियमित होत नाही. काही काही तालुक्यामध्ये 2-2, 3-3 महिन्यापासून वेतन नाही आहे. मंडळ अधिकाऱ्यांनी त्यांची उपजीविका कशी करायची, त्यांचे बँकेचे हप्ते, कर्जाचे हप्ते कसे फेडायचे, त्यामुळे सर्वांच्याच ज्या ज्या मंडळ अधिकाऱ्यांनी कर्ज उचललेलं आहे त्यांचा सिबिल स्कोअर, बँकेचा स्कोअर यामुळं खाली आलेला आहे आणि त्यामुळे आर्थिक पत कमी होण्याची भीती सर्वांनाच वाटत आहे. मागील 3 वर्षापासून जे अनियमित वेतन मिळत आहे याकरिता अनेक वेळा शासनाला, माननीय आयुक्तांना, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय उपविभागाधिकारी, माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन देखील काही उपयोग झाला नाही. नेमकं कारण कळायला मार्ग नाही आहे. यापूर्वी सर्वच संवर्गाचे वेतन जे आहे ते निगेटिव्ह सिस्टीममध्ये निघायचे, परंतु आता ते शासनाने बंद केल्यामुळे निधी जर नसेल तर पगार होत नाही. महत्त्वाचं सांगायचं आणि विशेष सांगायचं झाल्यास महसूल विभागाच्या अंतर्गत सर्वच संवर्गाचे वेतन नियमित निघते, केवळ मंडळाधिकारी संवर्गाचे वेतनच नियमित निघत नाही. याला काय कारण आहे हे कळायला मार्ग नाही. त्यामुळे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी, सर्वच विभागाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हे एक दिवसीय धरणे आंदोलन मजबुरीने करत.